आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाडमध्ये गणेश उत्सवाची धूम आणि त्याचबरोबर गौरी आगमनाने प्रत्येक घरात मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. गणेश उत्सवाच्या या पवित्र काळात गौरीचे आगमन हा आणखीन एक विशेष क्षण ठरतो. गणेश उत्सवातच महाडमधील अनेक घरोघरी गौरीच्या आगमनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. फुलांनी सजवलेले मंडप, वंदणाऱ्या महिलांचे गीत आणि कौटुंबिक एकत्रित पूजन यामुळे शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पासोबतच गौरी देवीचेही पूजन करण्यात येत आहे. महाडमधील अनेक घरे सजली असून गौरी गणपतीच्या दर्शनासाठी आणि पूजेसाठी लोक एकत्र आले आहेत. या दोन पवित्र सणांच्या संयोगामुळे महाडमध्ये आनंदाची लहर उसळली आहे. गौरीच्या आगमनामुळे उत्सवात आणखीन रंगत आली असून या सणानिमित्ताने एकत्र येण्याचे आणि संस्कृती जोपासण्याचे पर्व सुरू झाले आहे.
दरवर्षी देखील यावर्षी देखील आम्ही गणपती गौरीचा सण साजरा करत आहोत. यावर्षी गौरी गणपतीच्या सणाला आमचे सगळे नातेवाईक पुणे मुंबईवरून येऊन आम्ही गौर गणपती साजरी केली आहे. उद्या गणपती बाप्पा जाणार आहेत याचं आम्हाला वाईट वाटते, पण आज गौरीचं जागर सुद्धा आम्ही तेवढंच जोरात करणार आहोत. म्हणून दरवर्षी आम्ही अशीच याच पद्धतीत गौर गणपती साजरी करतो.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, लवकर या.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
महाडमधील गणेशोत्सव आणि गौरी आगमन एकत्रित साजरा करताना शहरातील लोकांची भक्ती आणि आनंद बघण्यासारखा आहे. या दोन्ही सणांच्या उत्साहात महाडकरांनी घरोघरी भक्तीचे वातावरण तयार केले आहे.
नमस्कार, आमच्या पांडे कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्याकडे गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि कालच आमच्याकडे गौरीचं आगमन झालेलं आहे. आज गेली 5 वर्षापासून आमची ही परंपरा चालत आलेली आहे आणि आमची ही 5वी पिढी आहे जो हा सण मोठ्या उत्साहात साजरा करते. आज मुख्य करून वंशाचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे आमच्या आळीतील सगळ्या बायका येऊन आमच्या इथे म्हणजे बऱ्यापैकी ह्या घरी जास्त ववसलं जातं. आळीतल्या भरपूर बायका आहेत ज्या म्हणजे जेणेकरून एका दिवसाला कमीत कमी 50 तरी बायका येत असतील ज्या इथे गौरीच्या वंशासाठी येतात. आणि त्या निमित्ताने आज रात्री आमच्याकडे जागरण, त्याच्यानंतर फुगडी वगैरे, भजन वगैरे सगळे प्रोग्राम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. आज रात्री गौरीला ते म्हणतात ना, माहेरवासीन असते तिला रडवण्याचा प्रोग्राम असतो, ते आमचा मोठ्या ह्याच्यात साजरा केला जातो. म्हणजे 1:30 ते 2 वाजेपर्यंत आमचं रात्रभर आज जागरण चालतं. त्याच्यानंतर उद्या गणपती बाप्पा आणि गौरीचं म्हणजे विसर्जन होणार आहे, त्याच्यामुळे ते थोडासा एक नर्वसनेस असतो की आता बाबा 5-6 दिवस आपली अख्खी फॅमिली एकत्र आहे आणि आम्ही कंटिन्यू इथेच असतो सगळेजण. त्याच्यामुळे ते गेले की कसं आपण सगळेजण आपल्या घरी आणि मग म्हणजे इतकं सगळं जो माणसांचा घोळका आहे तो फारसा म्हणजे जास्त राहत नाही, त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं. आणि पुढच्या वर्षी कधी एकदाशी गणपती बाप्पा पुन्हा येत आहेत अशा आमच्या शक्यतो कोकणातील लोकांना फार अशा अपेक्षा असते आणि ह्या सणासाठी आम्ही फार उत्सुक असतो सगळेजण.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.